नमस्कार बालमित्रांनो, इयत्ता पहिली मराठी बालभारती, पान क्रमांक 42. या पानावर पहा, तुम्हाला काही मुले दिसत आहे आणि हे मुले वरती हात करून काय दाखवत आहे ते? चांदोबा, चांदोबा चंद्र. तर ही कविता आहे, कवितेचे नाव चांदोबाचे घर. चला आपण कविता तालासुरात म्हणूया. ऐक व म्हण. रात्री स्वप्नात आली एक परी, आली एक परी, म्हणे चल जाऊ चांदोबाच्या घरी, चांदोबाच्या घरी. चांदोबानं घर ढगात बांधलं, ढगात बांधलं, चांदणी तोरण दारात टांगलं, दारात टांगलं. चांदोबाचा रथ आकाशात पळतो, चांदोबाचा रथ आकाशात पळतो, पांढरा ससोबा ढगात धावतो, पांढरा ससोबा ढगात धावतो. चांदोबाच्या दारी चांदण्याची बाग, चांदोबाच्या दारी चांदण्याची बाग, मुलं आणि फुलं दिसती जागोजाग, मुलं आणि फुलं दिसती जागोजाग, दिसती जागोजाग. रात्री स्वप्नात आली एक परी, म्हणे चल जाऊ चांदोबाच्या घरी, चांदोबाच्या घरी. पहा, कवी विलास मोरे हे सांगतात, रात्री स्वप्नात एक परी आली होती. रात्री झोपल्यावर एक स्वप्न पडलं, तर त्या स्वप्नामध्ये पहा अशी एक छान परी आली आणि परी काय करते, आपले सगळे स्वप्न पूर्ण करते. परीच्या हातामध्ये जादूची कांडी असते. तर अशी एक परी त्यांच्या स्वप्नात आली आणि मग ती काय म्हटली या मुलीला, म्हटली चल आपण चांदोबाच्या घरी जाऊ. चांदोमामा जो ढगात दिसतो त्या चांदोबाच्या घरी जाऊया. मग चांदोबानं घर कुठे बांधलं? ढगात. चांदोबानं हे घर ढगात बांधलं. ढगात चांदोबाचं घर आहे. त्या घराला काय आहे? चांदणी तोरण दारात टांगलं. मग या दरवाजाजवळ हे जे घर आहे या घराच्या दरवाजाला चांदणी तोरण आहे, ते दारात टांगलेलं आहे. तोरण, आपल्या घरी दाराला तोरण असतं, हार, फुले, पानांचं. तर चांदोबाच्या घराला चांदण्यांचं तोरण टांगलेलं आहे दरवाजाला. ठीक आहे. मग चांदोबाचा रथ आकाशात पळतो. इथे पहा, हा रथ आहे. या रथामध्ये इथे चांदोबा बसला आणि रथ कोण चालवतो? ससा. ससा. चांदोबाचा रथ कोठे पळत आहे? आकाशात पळत आहे. आकाशामध्ये ढग आहे आणि या ढगामध्ये रथ घेऊन कोण धावतो? पांढरा ससोबा ढगात धावतो. पांढरा ससा हा रथ घेऊन आकाशामध्ये ढगामध्ये पळत आहे, धावत आहे. चांदोबाच्या दारी चांदण्याची बाग. मग हे काय आहे? घर. मग हे चांदोबाच्या घराच्या बाहेर कशाची बाग आहे? चांदण्यांची. इथे झाडाला चांदण्या चांदण्या लुकलुक करतात आणि इथे फुलांची बाग नाही, चांदण्याची बाग आहे. चांदोबाच्या दारी चांदण्याची बाग. आणि काय दिसतात? मुले दिसतात. काय काय दिसतंय इथे? मुले दिसतात, चांदण्या दिसतात. चांदण्याची बाग, मुलं आणि फुलं दिसती जागोजाग. मग पहा, चांदोबाच्या दारामध्ये चांदण्याची बाग आणि मुले फुले सगळीकडे जागोजागी दिसतात. फुले आहेत, चांदणे आहेत, मुले आहेत. दिसतायत ना तुम्हाला? पहा हे चित्र, चांदोबाच्या घराचे चित्र पहा. किती खिडक्या आहेत? 1, 2, 3 खिडक्या. दरवाजा एक आहे, हो ना? घर पहा. पुढे यमक असणाऱ्या शब्दांच्या जोड्या लाव. आता यमक असणारे शब्द म्हणजे जे शब्द बोलताना शेवट समान असतो. बांधलं, बांधलं, टांगलं, बांधलं, टांगलं. शेवट आला आहे ल, ल, बरोबर. पळतो, धावतो, धावतो, पळतो. शेवटी काय आला आहे? तो, तो. म्हणजे यांचा शेवट समान आहे. शेवट बोलताना समान येतो. धावतो, पळतो म्हणजे हे शब्द यमक आहेत. यमक शब्दांच्या जोड्या अशा आहेत.
आणखी यमक असणारे शब्द कोणते? परी घरी, बांधलं टांगलं, पळतो धावतो, बाग फुलं, सॉरी फुलं मुलं, मुलं फुलं, ल ल असे यमक शब्दांची जोडी. आणि बाग, बाग या शब्दाची यमक जुळणारी जोडी आहे जागोजाग. ग ग, बाग जागोजाग. तर असे ज्यांचा शेवट समान आहे अशा शब्दांना यमक शब्द म्हणतात. पुन्हा एकदा कविता गायन करूया आपण. रात्री स्वप्नात आली एक परी, म्हणे चल जाऊ चांदोबाच्या घरी. चांदोबानं घर ढगात बांधलं, चांदणी तोरण दारात टांगलं. चांदोबाचा रथ आकाशात पळतो, पांढरा ससोबा ढगात धावतो. चांदोबाच्या दारी चांदण्याची बाग, मुलं आणि फुलं दिसती जागोजाग, मुलं आणि फुले दिसती जागोजाग. व्हिडिओ शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा चॅनेल. यमक शब्दांच्या जोड्या वाचा. परी घरी, बांधलं टांगलं, पळतो धावतो, मुलं फुलं, बाग जागोजाग. असे ह्यांचे शेवट पहा. परी घरी, बांधलं टांगलं, पळतो धावतो, मूल फुलं, बाग जागोजाग. असे हे शेवट समान असलेले शब्द म्हणजेच यमक शब्द, यमक शब्दांची जोडी. चला व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.